उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याचे संकेत दिलेले आहे. महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला जागा कमी मिळाल्याने पराभवाची जबाबदारी स्वीकारत देवेंद्र फडणवीस यांनी पराभवाचे कारण सांगत शेतकऱ्यांचे प्रश्न, मराठा आरक्षण, संविधान बदलण्याची महाविकास आघाडी चर्चेमुळे आम्हाला जागा कमी मिळाल्या. आता मी वरिष्ठांकडे सरकारमधून मोकळं करण्याची विनंती करणार आहे, जेणेकरून विधानसभेला आम्हाला तयारी करता येईल.
मी देशभरातल्या भाजपच्या आणि एनडीएच्या कार्यकर्त्यांचं आणि देशाच्या जनतेचे आभार मानतो की पंडित नेहरू नंतर पुन्हा एकदा तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान बनण्याचा आशीर्वाद हा माननीय मोदीजींना जनतेने दिला. कार्यकर्त्यांच्या प्रयत्नामुळे आणि जनतेच्या आशीर्वादामुळे तो मिळाला आणि भारतामध्ये एनडीएचं सरकार हे येत आहे आणि बासष्ट नंतर पहिल्यांदा असं घडत आहे. त्यामुळे हा एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा क्षण आहे. त्याबद्दल जनतेचे मी आभार मानतो. त्याचवेळी ओडिसामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातलं सरकार तयार होणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये देखील चंद्राबाबूंच्या नेतृत्वात एनडीएच्या सरकारला लोकांनी पसंती दिली. अरुणाचलमध्ये तर भाजपचं सरकार पुन्हा निवडूनच आलं. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीतही जनतेने एनडीएला आणि भारतीय जनता पक्षाला मोठा कौल दिला. याबद्दल देखील मी जनतेचे आभार मानतो. हे सगळं होत असताना एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे की जी इंडिया आघाडी तयार झाली होती त्या संपूर्ण इंडिया आघाडीला जेवढ्या जागा मिळाल्या त्यापेक्षा जास्त जागा या एकट्या भारतीय जनता पक्षाला देशामध्ये मिळालेल्या आहेत. त्यामुळे सर्व लोकांनी एकत्रित येऊन एक मोठा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला तरी देखील भारतीय जनता पार्टी ही त्यांच्यापेक्षाही मोठी राहिली आणि भारतीय जनता पार्टी आणि एनडीएचे घटक पक्ष मिळून या ठिकाणी सरकार हे तयार होत आहे. महाराष्ट्रामध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळालेलं नाही, किंबहुना आमच्या अपेक्षेपेक्षा खूप कमी जागा या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत. महाराष्ट्रात खरं म्हणजे आमची लढाई ही जशी महाविकास आघाडीच्या तीन पक्षांशी होती, तशी काही प्रमाणात नरेटिव्हची लढाई ही देखील आम्हाला मोठ्या प्रमाणात करावी लागली, ज्याच्यामध्ये संविधान बदलला असा जो एक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता, तो नरेटिव्ह निश्चितपणे ज्या प्रमाणात थांबवायला थांबवता यायला पाहिजे होता त्या प्रमाणात आम्ही थांबवू शकलो नाही, हे देखील खरं आहे. जनतेने जो जनादेश दिलेला आहे तो शिरसाबंद मानून या ठिकाणी पुढची तयारी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ज्यांना जास्त जागा मिळाल्या त्यांचे मी अभिनंदन करतो, पण त्याचवेळी काही गोष्टी या आपल्या पुढे निश्चितपणे मांडल्या गेल्या पाहिजेत असं माझं मत आहे. कारण एक इलेक्शनचं अर्थमॅटिक असतं, या अर्थमॅटिकमध्ये कुठेतरी आम्ही पराजित झालो असं माझं मत आहे. अर्थात याच्या बऱ्याच मीमांसा असू शकतात, त्या पुढे आम्ही करू. पण आपण जर बघितलं तर एकूण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला ज्यांना जवळपास तीस जागा मिळाल्या त्यांना मिळालेलं मतदान आहे त्रेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के आणि आम्हाला मिळालेलं मतदान आहे त्रेचाळीस पॉईंट सात टक्के, म्हणजे अर्धा टक्क्यापेक्षा देखील कमी फरकाने त्या ठिकाणी आम्ही नंबर जो आपल्याला पाहायला मिळतोय तो सतरा आणि तीस आहे. दुसरं, आपण जर मतांमध्ये बघितलं तर महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाले आणि महायुतीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं मिळाली. म्हणजे प्रिसाइसली सांगायचं झालं तर दोन लाख मतं आमच्यापेक्षा फक्त त्यांना जास्त मिळाली आहेत, दोन लाख तीन हजार एकशे ब्याण्णव मतं. दुसरं, याच्यामध्ये आपण जर मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये जरूर महाविकास आघाडीला चार जागा आणि आम्हाला दोन जागा मिळाल्या आहेत. पण महाविकास आघाडीला मुंबईत चोवीस लाख बासष्ट हजार मतं आहेत आणि महायुतीला सव्वीस लाख सदुसष्ट हजार मतं आहेत. म्हणजे मुंबईमध्ये दोन लाख मतं आम्हाला महाविकास आघाडीपेक्षा जास्त मिळालेले आहे, हे देखील या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. आता हे सगळं होत असताना साधारणपणे मी अरिथमॅटिक का म्हटलं तर भारतीय जनता पक्षाचा विचार केला तर आमच्या आठ जागा अशा आहेत की ज्या चार टक्क्यापेक्षा जास्त कमी फरकाने, चार टक्क्यापेक्षा कमी फरकाने ज्या जागा हरलो. सहा जागा अशा आहेत की ज्या तीस हजाराच्या आत आम्ही लढ त्या ठिकाणी हरलो आणि त्यातलेही आपल्याला माहिती आहे काही जागा तर अगदी दोन हजार आणि चार हजारांनी आम्ही हरलेलो आहोत. याचा अर्थ ही निवडणूक घासून झाली आणि त्याच्यामध्ये कुठेतरी अगदी फ्रॅक्शन्स ची कमतरता आल्यामुळे आमच्या जागांमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कमतरता आली, हे देखील मान्य केलं पाहिजे. अगदी आपण मागील वेळचा जरी विचार केला तर दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षाला सत्तावीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के एवढी मतं होती. चष्मा घालून घेतो. सत्तावीस पॉईंट.